कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी स्वराज्याचे संस्थापक आणि शूरयोद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या मातोश्री जिजाबाई यांनी त्यांच्यावर धार्मिकता, स्वाभिमान आणि न्यायाची शिकवण दिली. लहानपणापासूनच शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापनेची इच्छा होती. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचा पाया घातला आणि अनेक किल्ले आपल्या राज्यात सामील केले. ते न्यायप्रिय शासक होते. त्यांनी शेतकऱ्यांचे रक्षण केले, महिलांचा सन्मान राखला आणि धर्मनिरपेक्षतेचा आदर्श घालून दिला. 6 जून 1674 रोजी रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. शिवाजी महाराज फक्त एक योद्धाच नव्हे, तर दूरदृष्टी असलेले एक महान नेतृत्व होते. त्यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. आपण त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन नवा भारत घडवू शकतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.